आज एका महिला कार्यकर्तृत्वाला व्यसनमुक्त युवक संघाच्या वतीनं सलाम केला जातोय. जयश्रीताई आपल्या सर्व परिवाराच्या उपस्थितीमध्ये या पुरस्काराचा सन्मान करतायत. आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांना सन्मानित करूया. अभिनंदन, विशेष अभिनंदन आणि आपल्या भावी कार्यासाठी व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र यांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा. जयश्रीताई, आपल्या कार्याचा आम्हाला अभिमान वाटतो. आपलं कार्य असंच बहरत फुलत जावो हीच सदिच्छा आणि शुभेच्छा. पुनश्च अभिनंदन, विशेष अभिनंदन.
माझी कार्यकर्ती मेढा आपणासमोर सत्काराला उत्तर देण्यासाठी मनोगत व्यक्त करते. आता काय बोलावे? जेव्हा माणसाला दुधात साखर घालून मिळते तेव्हा त्याची गोडी अवीट असते आणि ती प्रत्येकाला मिळावी हा अट्टहास करणारे आमच्या विलासबाबा जवळ. कारण दूध प्या दारू सोडा असं पंचवीसाव्या पहिल्या जानेवारीला मी त्यांचं एक स्टेटस पाहिलं. एका ठिकाणी जाऊन त्यांनी हा प्रोग्राम केला, रात्री बारा वाजता गेले, त्यांना दिवस रात्र माहित नाही बरं. हा इतका सुंदर कार्यक्रम जर पंचवीसाव्या वर्षी ते करत असतील दोन हजार पंचवीस साली, तर नक्की यामध्ये बदल आहे, होणार आहे, झालाय आणि झालेला बदल माझ्या शेजारी बसलाय, हेही नसे थोडके. दुःख दुःख सांगायचंच नाहीये, ते बोलायचंच नाहीये, ते मला बोलावंसं वाटत पण नाहीये. तुम्ही याच मातीतले, याच पांढरीतले, इथलेच माझ्या सगळ्या दिवसांचे साक्षीदार. मी कशाला त्या गोष्टी सांगाव्या आणि तुम्हाला त्या आठवण करून द्याव्या. चला मी नवीन सांगते, मी परिवर्तनवादी विचारांची स्त्री आपणासमोर बोलते. चांगलं नाही सांगायचं आपल्याला, वाईट नाही सांगायचं, तर आपल्याला चांगलं जे आहे तेच घेऊन पुढे जायचंय आणि वाईटाला आपल्याला इथंच गाडून टाकायचंय. हे सांगणारे माझे आई वडील, माझे सासू सासरे, त्यांचा तर काय तुम्हाला सांगायला परिचय. मुख्याध्यापक कैलासवासी गंगाधर माजगावकर, उद्या त्यांचा स्मृती दिवस आहे. आणि त्यांनी मला शिक्षण क्षेत्रामध्ये जेव्हा हाताला धरून आणलं, पंचायत समितीच्या दारात उभं केलं आणि सांगितलं असा सासरा कुठं नसतो, सुनेला हाताला धरून एका कार्यालयाच्या दारात उभी करून जेव्हा व्रत म्हणून एखादी गोष्ट सांगतो, ती आजही मी पाळलेली आहे. ती गोष्ट अशी, स्वतःच दार मिळाल्यापर्यंत इथं येऊन रांगोळी घाल आणि इथं तुझ्या कलागुणांना वाव दे. हे सांगणारे मुख्याध्यापक सासरे माझे हाडाचे शिक्षक, त्यांनीही तुमच्या समोर बनलेली एक आदर्श शिष्या.
आजही मला आनंद होतो त्या कार्यालयात जाऊन रांगोळी घालायला. कुणी सांगावं लागत नाही, कुणाला बजेट मागावं लागत नाही आणि कुणाकडे मला हात पसरायला लागत नाही, कारण माझ्या शेजारी बसलेले सतरा वर्ष व्यसनमुक्त झालेले माझे पती श्री गणेश माजगावकर रांगोळीचे पैसे आदल्या दिवशी माझ्या पर्समध्ये भरतात आणि हे व्यसनमुक्त झाल्याचं पहिलं उदाहरण देशाला सांगायला पाहिजे. त्या रांगोळीवरती मग मी जाऊन माझी स्वप्न साकारते आणि मग कुठल्याही अधिकारी आणि कुठल्याही पदाधिकाऱ्याच्या कुठल्याही सत्काराला न थांबता माझं घर गाठते. हा गेले अठ्ठावीस वर्षाचा माझा प्रघात आहे रांगोळी काढण्याचा. कदाचित सर्वांनी बघितला असेल मला, आणि ते मला पुढेही चालू ठेवायचंय. आत्ताच आपण वयाचा विचार करतोय तर मला त्या स्वार्थानं पंच्याहत्तर वर्ष जगायचंय. आता माझी बावन्न संपतायत, म्हणजे अजून तेवीस वर्ष मला जगायचंय. मरणारच नसते मी तोपर्यंत, कारण देशाचा जेव्हा मला शंभरावा वाढदिवस लिहायचा आहे ना स्वातंत्र्याचा, एक शंभर दिवस रांगोळीत काढायचा आहे आणि त्यानंतर आठ वाजून पाच मिनिटांनी वरती नेलं तरी आपण जायला तयार आहे, कारण आपल्याला ती आवड आहे आणि आपल्याला देशानं स्वातंत्र्य दिलं म्हणून आपण आज इथं उभे आहोत. त्या स्वातंत्र्य वीरांना आपण नमस्कार केला पाहिजे, त्यांची चरित्र वाचली पाहिजे. ज्यांनी आपल्याला स्वातंत्र्य दिलं, जे चरित्र घडून गेले त्यांनी सोसलेलं असतं. ते सोसलेलं जर कळलं ना तर मग चालायचं आपल्याला ताकद मिळते, आणि ते सोसलेलं त्यांचं दुःख समजलं तर आपण चुकत नाही हे नक्की शंभर टक्के. म्हणून मी आज इथे चालत राहिले, तेव्हा सर्वांच्या सोबतीनं चालत राहिले. माझ्या शेजारी दुसरी एक व्यक्ती बसली आहे, ती म्हणजे गुरुवर्य वर्षाताई देशपांडे. आता आपल्याला मागचं बोलायचं नाहीये, परंतु आपणच मला मार्गदर्शन केलं आणि म्हणून मी इथं ठामपणे उभी आहे. मला बरं वाटतं की जेव्हा आम्ही कौटुंबिक केसेसमध्ये एखाद्या व्यक्तीकडे जातो, ती व्यक्ती नीट पाहिजे, नाहीतर आयुष्याचा वीट आल्याशिवाय राहणार नाही. ती ही व्यक्ती नीट माझ्या आयुष्यात आली आणि आज केवढा भाग्याचा सण सणच मी म्हणेन या दिवसाला, कारण ज्यांनी मला मार्गदर्शन केलं आणि ज्यांनी मला सोबत आणलं ते दोन्हीही माझ्या शेजारी आहे. हा किती चांगला योगायोग आहे. हा माणूस नसता तर मी घडलेच नसते. दहावी पास झालेली मी, पण यांनी मला पोस्ट ग्रॅज्युएशन डबल ग्रॅज्युएशन पर्यंत शिकवलं. आज मी एम एस डब्ल्यू नावाची डिग्री घेऊन फिरते आणि एकटीला फिरायचं स्वातंत्र्य या माणसाने मला दिलं. त्यांनी माझ्या शिक्षणामध्ये कधीही स्वतःचा अहंकार आणला नाही, पुरुषार्थ आणला नाही आणि अडसर पण आणला नाही, जरी व्यसनयुक्त होते. स्त्रीच्या आयुष्यात जर नवरा चांगला असेल, त्याचा स्वभाव चांगला असेल तर स्त्री घडणारच. कवितेचे नाव आहे, जुन्या कविता खूप वाईट होत्या, नवी कविता सांगते. जुन्या कविता वाईट होत्या, व्यसनाचे दाहक होते, त्यातले अंगार होते, पण नवी कविता अशी आहे, धनी तुम्ही दारू प्यायचं सोडल्यापासून, धनी तुम्ही दारू प्यायचं सोडल्यापासून घराच्या भिंती सोन्यावानी दिसतात आणि पोरं बी आपली शाण्यावानी वागतात. माझं पण बंद झालंय दुसऱ्याच्या घरातलं उसणं पासणं. खरंच धनी तुम्ही दारू प्यायचं सोडल्यापासून आता होईल आपली प्रगती. जपली जाती समधी नाती, घरी पै पाहुण्याचं येणं जाणं वाढलं या. लोकांनी लोकांनी तुम्हासनी नावं ठेवायचं सोडलं या.
आणि खरंच तरी आता आभाळच आहे माझ्या हातापासून. खरंच गणेश माजगावकर, तुम्ही दारू प्यायचं सोडल्यापासून. धन्यवाद.